बघा, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये धनधान्यामध्ये बरकत नाही आहे किंवा घरात खूप निगेटिव्हिटी आहे, सतत आजारपण असेल, सतत वादविवाद असतील, कटकटी असतील, नवरा बायकोमध्ये सतत भांडण होत असतील, मुलं ऐकतच नसतील, अजून अशा तुमच्या घरामध्ये ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यासाठी एक आता आपण साधा सोपा उपाय बघणार आहोत, म्हणजेच उंबऱ्याचं लेपन. म्हणजेच आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वाराचा जो मुख्य उंबरठा असतो ना, त्याला आपल्याला विशिष्ट पद्धतीने हळदीचं लेपन करायचं आहे. हे केल्याने काय होईल, आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता किंवा जी निगेटिव्हिटी, नकारात्मक निगेटिव्हिटी आहे ना, ती हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होईल आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे ते आनंदी आणि पवित्र व्हायला सुरुवात होईल. याने काही होईल, जेव्हा आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ हळदीचे लेपन करतो, रांगोळी काढतो, दीप प्रज्वलित करतो, तर हे आपण का करतो, तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी आणि जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरात येते तेव्हा अर्थातच आपल्या घरातील जी दरिद्रता आहे ती दूर होत असते. आपल्याला आपल्या घरात नकोशा असणाऱ्या गोष्टी, इडापिडा सर्व घराबाहेर जातात आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहतो. तर हे उंबऱ्याला हळदीचे लेपन कधी करायचं, तर हे आपल्याला दर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा, सणवार, व्रतवैकल्याच्या दिवशी करायचे असते. जर तुम्हाला आठवड्याच्या या 3 वारी करणे म्हणजेच लगातार मंगळवार, गुरुवार, शुक्रवार करणे शक्य नाही, तर तुम्ही आठवड्यात एक वारी केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तुम्ही एक वारी केले तर तुम्हाला फरक तर जाणवणारच आहे. मग तुम्ही स्वतःहून या दोनही वारी तुम्ही नक्कीच हळदीचं लेपन उंबऱ्याला करणार आहात. मी स्वतः प्रत्येक मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा, सणवार काहीही असू द्या, मी ते चुकवत नाही, का तर मला त्याचा अनुभव आहे. तुम्ही केले तर तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येणार आहे. आपण गृहिणी, आपण आपले स्वतःचे घर असल्यास पहा, समोर पटांगण असते, त्यावर आपण सडा मारतो. तर हा सडा मारताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, गोमूत्र टाकायचं आणि सडा मारायचा. हे रोज केले तरीही चालेल, आठवड्यातून एकदा केले तरीही चालेल किंवा मंगळवार, गुरुवार, शुक्रवार केले तरीही चालेल. कधी करावे, तर तुम्ही हा सडा सकाळी टाकायचा आहे. जर सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी 6च्या नंतर न टाकला तरीही चालेल. तुम्ही जर या गोष्टी पाळल्या ना, म्हणजेच पहा उंबऱ्याला हळदीचं लेपन आणि पाण्यात हळद टाकून सडा, तर तुम्हाला नक्कीच तुमच्या घरात फरक जाणवेल, घरात भरभराट होईल, कुठेतरी प्रगती खुंटली होती तिला मार्ग भेटेल, कष्टाला नशिबाची साथ भेटेल. आपल्याला रोज सकाळी काय करायचं आहे, उठले की थोडे पाणी उंबऱ्यावर टाकून उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा. का तर रात्रभर आपल्या दारावर निगेटिव्हिटी येऊन थांबलेली असते की आपण दार केव्हा उघडतोय आणि ती केव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर ती निगेटिव्हिटी आपल्या उंबऱ्याच्या आत प्रवेश करता कामा नये, म्हणून उंबरा सर्वात प्रथम पुसून घ्यावा. आणि असे काही नाही की तुम्ही सकाळी सकाळी दार उघडले की लेपन करावे, का तर सकाळी सकाळी आहे ना सर्वच गृहिणींची खूप गडबड असते. तुम्ही तुमची कामावरून किंवा जेव्हा तुमची देवपूजा करणार आहात तुम्ही त्यावेळेला जरी उंबऱ्याला लेपन केले तरीही चालेल. काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला उंबऱ्याबद्दल माहिती पण पाहिजे आहेत. थोडक्यात सांगते, उंबऱ्याला केव्हाही पाय मारायचा नाही.
चालता चालता बघा पाय लागतो तर उंबऱ्याच्या पाया पडायचं, त्याला पाय वगैरे मारायचा नाही. 2 नंबर, उंबरठ्यावर उभे राहून कोणाच्याही पाया पडू नये. 3 नंबर, आपण उंबऱ्याच्या आतमध्ये आणि एखादी व्यक्ती उंबऱ्याच्या बाहेर आहे तर आपल्यामध्ये उंबरा येत असेल तर अशा अवस्थेत पैसेही कोणाला देऊ नये आणि कोणाकडून पैसेही घेऊ नये. आणि घरामध्ये जी लहान मुले असतात ना त्यांना पण आत्ताच्या गोष्टींचं ज्ञान द्या, त्यांनाही शिकवा की उंबऱ्याला लात लागता कामा नये, उंबऱ्यावरती उभं राहायचं नसतं. या गोष्टी तुम्हीच त्यांना शिकवू शकताय. आणि रोजची रोज आहे ना आपल्याला उंबऱ्याची पूजा करायची आहे, म्हणजे कमीत कमी आहे ना तिलेसांजच्या टायमिंगला उंबऱ्यावरती दिवा लावा, अगरबत्ती लावा. रोज हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर या दोन गोष्टी तुम्ही तिलीसांजेच्या टायमिंगला करू शकताय. त्याचबरोबर सकाळी तुपाचं निरंजन लावा, संध्याकाळी पण जर तुपाचं शक्य असेल तर संध्याकाळीही तुपाचं निरंजन लावा. उंबरठ्यामुळे आहे ना घराबाहेरची पीडा ही बाहेरच थांबते. उंबरठा म्हणजे घराची मर्यादा. जसे सागराला किनारा आहे, नदीला काठ आहे, गावाला वेस आहे, राज्याला सीमा आहे व देशाला बॉर्डर आहे, त्याचप्रमाणे घराला म्हणजे प्रत्येक घराला मर्यादा म्हणजे उंबरठा आहे आणि असावाच. घराला उंबरठा का असावा? उंबरठा नसल्यामुळे घराची सीमाही उघडी पडते, त्याच्यामुळे वास्तुपुरुष आपल्याला व्यवस्थित मांडता येत नाही व उंबरठा नसल्यामुळे अनेक दोष आपल्या घरामध्ये येतात. उंबरठ्याबद्दल वैज्ञानिक काय सांगतात किंवा विज्ञान काय सांगतं? जर्मनी आणि अमेरिका येथे बायोलॉजी हे शास्त्र प्रचलित आहे. हे शास्त्र उंबरठ्याबद्दल असं सांगतं, उंबरठ्याबाहेरील ऊर्जा ही सौर ऊर्जा आणि आतली ऊर्जा ही चांद ऊर्जा व मध्यभागी उंबरा आहे, पृथ्वीचे संतुलन करते. तसेच धर्मशास्त्र उंबरठ्याबद्दल काय सांगते? धर्मशास्त्रानुसार उंबरठ्यावर नरसिंह देवतेचे स्थान आहे, वर चौकटीवर विघ्नहर्ता गणेशाचे स्थान आहे व जिथे नरसिंह आहे तिथे लक्ष्मी देवी आलीच. चला मग आता उंबऱ्याची पूजा वगैरे कशी करायची हे मी थोडक्यात सांगते. हळद घ्यायची, घरामध्ये जी आपल्या हळद असते तुम्ही सेपरेट जरी उंबऱ्याच्या लेपनासाठी हळद आणून ठेवली, सुट्टी हळद भेटते पाहत, ती जरी घेतली तरीही चालेल किंवा पॅकेटमधली वापरली तरीही चालेल. वाटीमध्ये हळद घ्यायची, त्यामध्ये चंदन पावडर टाकायचं, गुलाबजल टाका किंवा पाणी साधं टाकलं तरीही चालेल आणि गोमूत्र टाकायचं. ही मस्त छान अशी पेस्ट बनवायची आणि उंबऱ्याला मस्त अशी लावून घ्यायची. तुम्ही चमच्याने लावली तरीही चालेल किंवा हाताने मस्त अशी लावून घेतली तरीही चालेल. दोन्ही बाजूला उंबऱ्याच्या आहे ना लक्ष्मीची पावले असावीत. तुम्ही पाहू शकताय माझ्या उंबऱ्यावरती पण आहेत. मध्यभागी स्वस्तिक काढायचा, स्वस्तिक केव्हाही नुसता स्वस्तिक नाही काढायचा, त्याच्या दोन्हीही बाजूने उभ्या रेषा मारायच्या असतात. आणि रोज संध्याकाळी, आता हे मी तुम्हाला कशासाठी दाखवते, उंबऱ्यावरती अक्षता ठेवलेत, कापूर ठेवला आहे, तर हे आपल्याला संध्याकाळी करायचं आहे. केव्हा करायचं ते पण आपल्याला जर वाटलं आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती येऊन गेली आणि तिची म्हणजे कशी आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे किंवा आपल्यावरती नाही का आपण म्हणतो ही व्यक्ती आमच्यावरती जळते, हिला आमचं बघवत नाही, अशी व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेली की तिली सांजेच्या टायमिंगला उंबऱ्यावरती अशा अक्षता ठेवायच्या, त्याच्यावरती कापूर ठेवायचा आणि तो लावून द्यायचा. त्यामुळे नकारात्मकता त्या व्यक्तीच्या पाठीमागेच जाणार आहे. तर छान अशी उंबऱ्याची पूजा मंगळवारी करा, शुक्रवारी करा, गुरुवारी करा. जर कोणत्याही वारी जमलं नाही, शक्य नाही झालं तर आहे ना फक्त पौर्णिमा अमावस्येला केलं तरीही चालेल किंवा प्रत्येक गुरुवारी करा. आणि तुम्ही एकदा ही सेवा करून पहा, घरामध्ये जी प्रसन्नता, जी पॉझिटिव्हिटी येणार आहे त्याच्यामुळे तुम्ही आहे ना प्रत्येक मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार तुम्ही ही सेवा करणार हे मला माहिती आहे. हा अनुभव माझा स्वतःचा आहे. ही सेवा आपल्याला केंद्रातूनच सांगितली जाते. हे माहिती स्वामी केंद्रातून आलेली आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडलेली असणार आहे आणि ज्या माझ्या भगिनी आहेत त्या नक्की ही सेवा सुरू करतील. आणि घरात जर प्रसन्न वातावरण ठेवायचं असेल, ह्या छोट्या छोट्या सेवेंपासूनच घरामध्ये प्रसन्न वातावरण राहत असतं. चलात मग, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.